मी जिथे राहतो त्या पवईतल्या घरातला चमचा सुद्धा कुणाचा नाहीये. माझ्यावर एक वेळ अशी आली जिथे मी ना आईवडिलांचा होतो ना आजोबांचा. मला त्याची जाणीव झाली तेव्हा मी सगळ्यांपासून बाजूला गेलो. शाहीर साबळे यांचा नातू म्हणून मला ओळखलं जातं. मी लहानाचा मोठा त्यांच्याजवळ राहून झालो. लोकधाराने शाहीर साबळे यांना मोठी लोकप्रियता मिळाली. त्यातूनच मिळणाऱ्या पैशातून मी माझे कपडे घेत होतो, शिक्षण करत होतो. आजोबा त्यावेळी नाटकाच्या सेन्सर बोर्डात काम करत होते, त्यामुळे घरी मोठमोठे निर्माते यायचे, पण त्यांनी कधीच माझं नाव कुणाला सुचवलं नाही. मी माझा स्वतः घडत गेलो. या प्रवासात पत्नीने मला मोठी साथ दिली. नाटक, चित्रपट हा प्रवास घडत असताना मला हिंदी सिनेसृष्टीतून मोठा पैसा मिळत गेला. पवईत मी मोठं घर घेतलं. स्वामींच्या कृपेने हे सर्व जुळून आलं. माझ्या घरातला चमचा सुद्धा कुणाच्या मालकीचा नाहीये, असे म्हणत केदार शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. कारण दोनच दिवसांपूर्वी केदार शिंदे यांचा भाऊ मंदार शिंदे यांनी आपल्याला घरातूनच काम मिळत नसल्याचे म्हटले होते. याशिवाय त्यांनी केदार शिंदेंवर अप्रत्यक्षरित्या अनेक आरोप केले होते. यावरच केदार शिंदे यांनी हे उत्तर देत आता मनातल्या भावना व्यक्त केल्या आहेत.